आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. जागतिक अवयवदान दिनानिमित्त Noble Hospital and Research Centre तर्फे अवयवदान कृतज्ञता सन्मान दोन हजार पंचवीस या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कार्यक्रमात अवयवदात्यांचे स्मरण आणि त्यांच्या कुटुंबियांचे अनुभव कथन करण्यात आले. नोबेल हॉस्पिटलतर्फे अवयवदानाच्या या महान कार्यानं समाजापुढे आदर्श निर्माण करणाऱ्या कुटुंबियांचा यथोचित सत्कार करण्यात आला. याप्रसंगी नोबेल हॉस्पिटलचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर दिलीप माने, संचालक डॉक्टर दिविज माने तसेच समूह कार्यकारी अधिकारी डॉक्टर संजय पठारे आणि वरिष्ठ व्यवस्थापन सदस्य, कर्मचारी यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. नोबेल हॉस्पिटलचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर दिलीप माने म्हणालेत की जिवंत दाता असो की मेंदू मृतदाता आणि त्यांचे नातेवाईक, अवयवदानामागे धैर्य आणि अनेक भावना असतात. आज प्राप्तकर्त्यांनी सांगितलेल्या अनुभवावरनं त्यांची इच्छाशक्ती आणि दृढ निश्चय दिसून येतो. संचालक डॉक्टर दिविज माने म्हणालेत की आज उपस्थितांचे अनुभव ऐकून आयुष्यात खऱ्या अर्थानं समाधान आणि आनंद काय असतो हे समजतं. अशा उपक्रमाद्वारे जागरूकता निर्माण करणे अत्यंत गरजेचं आहे, असं मत त्यांनी व्यक्त केलं. अवयवदानाबाबत सहभागींनी घेतलेल्या प्रतिज्ञेचे समूह कार्यकारी अधिकारी डॉक्टर संजय पठारे यांनी कौतुक केलंय. तर आर जे बंड्या यांनी यावेळी सूत्रसंचालन केलं आहे. सर्वांनी अवयवदानाची प्रतिज्ञा घेत या कार्यक्रमाची सांगता झाली आहे. अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.